नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जी MAHATRANSCOची LDC जी एक्झाम आहे त्याच्याबद्दल जी रिझल्टनंतर काय होईल आहे ना, रिझल्ट तर अजून लागलेला नाही, पण त्याच्यानंतरची प्रोसेस आपल्याला माहीत असली पाहिजे की आपण नंतर रिझल्टनंतर काय केलं पाहिजे किंवा कोणते डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी पाहिजेत मित्रांनो. कारण तुम्ही असं म्हणसाल की सर अजून रिझल्ट लागला नाही, पण तुम्ही नंतरची प्रोसेस काय सांगता, अजून तर रिझल्ट नाही. पण काही जर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही ते आत्ताच काढायला टाकू शकता, बरोबर ना. जर तुम्हाला कन्फर्म माहीत असेल की माझा रिझल्ट येऊ शकतो आहे ना, तर तुम्ही आत्ताच काय करू शकता, ते डॉक्युमेंट काढायला टाकू शकता. त्यामुळं हे रिझल्ट बद्दलचा जो व्हिडिओ आहे ते व्यवस्थित बघा की रिझल्टनंतर काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. आणि ज्यांनी जो कट ऑफचा व्हिडिओ पाहिला नसेल ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आहे ना, तर तो बघून घ्या. रिझल्ट कधी आहे तो पण बघून घ्या है ना, की कधी रिझल्ट लागेल वगैरे, आपण त्याचे पण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कारण याच्यावरती मुलं कमेंट करतात सर रिझल्ट कधी, रिझल्ट कधी, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो आहे. तर बघा, जास्त वेळ न घालवता आता काय असतंय बघा, रिझल्टनंतर काय असतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं किंवा स्किल टेस्ट असते. तर ते असते का नाही स्किल टेस्ट ते नंतर आपण बघू, म्हणजे नेक्स्ट स्लाईडमध्ये आपण बघणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काय काय आपल्याला लागणार आहे ते आत्ता बघणार आहे, आणि स्किल टेस्ट असते का नसते ते पण आपण पाहणार आहोत. चला तर आपण सुरू करूयात. बघा, रिझल्टनंतर काय आहे मित्रांनो, रिझल्टनंतर काय आहे तर ज्यावेळेस MAHATRANSCOचा रिझल्ट लागेल, बघा ज्यावेळेस MAHATRANSCOचा रिझल्ट लागेल झाल्यानंतर सगळ्यांचा प्रश्न काय आहे मित्रांनो की रिझल्टनंतर काय होणार. तर काय होणार रिझल्टनंतर, तर रिझल्टनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, टायपिंग टेस्ट होणार का नाही ते मी तुम्हाला सांगतो, आणि जॉईनिंग प्रोसेसबद्दल माहिती सांगतो कशी असते ना, टायपिंग टेस्ट आहे का नाही ते आपण बघणारच आहोत. तर बघा, पहिल्यांदा तर मी याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काय काय तुमचे डॉक्युमेंट्स इम्पॉर्टंट आहेत, सगळ्यात महत्त्वाचे, म्हणजे हे तर तुम्हाला ठेवायचे तर ठेवायचे ॲट एनी हाव. बघा, रिझल्टनंतर सर्वप्रथम काय काय लागेल बघा, लागणारे कागदपत्र आहेत. पहिलं आहे तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड, जे सुरुवातीला बघा आलं होतं आहे ना, ॲडमिट कार्ड रिलीज झालं होतं, प्लस रिझल्ट प्रिंट पाहिजे आहे ना, जे रिझल्ट आला त्याची प्रिंट प्लस तुम्हाला काय पाहिजे, ॲडमिट कार्ड आपल्याकडे पाहिजे. दुसरी गोष्ट, जे SSCचा रिझल्ट आहे मित्रांनो, SSCचा तुमचा रिझल्ट, HSCचा रिझल्ट म्हणजे मार्कशीट आहे ना, किंवा नाही SSC पाहिजेलच, HSC पाहिजेलच आणि ग्रॅज्युएशनचे मार्कशीट पाहिजे आहे ना, आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे असेल ते तर तुम्हाला ठेवायचेच आहेत. तर तिसरा ऑप्शन आहे बघा, कास्ट सर्टिफिकेट पाहिजेलच आहे ना, कास्ट सर्टिफिकेट प्लस तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी म्हणून एक हे असतं, कास्ट सर्टिफिकेट नंतर काय असतं, कास्ट व्हॅलिडिटी असते, ते पण आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो, ते पण आपल्याला ठेवायचं आहे. जे OBC candidate आहेत, OBC कॅन्डिडेटनं नॉन क्रिमिलियर आहे ना, म्हणजे OBC कॅन्डिडेटनं काय ठेवायचं आहे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट ready ठेवायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे बघा पाचवा, डोमासाईल आहे ना, किंवा डोमासाईल किंवा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो. तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सगळ्यांकडेच असायला पाहिजे किंवा ते असतंच, ते एक रेडी ठेवायचे. सहावा आहे ID proof पाहिजे, आधार पॅन हे तर कॉमन आहे तुमच्याकडे, हे असणारच आहे. आणि सातवा आहे पासपोर्ट साईज तुमच्याकडे फोटो पाहिजेत, ते लावायला लागतात, बरोबर, ते लावायला लागतात. आता सगळ्यांचा प्रश्न आहे की सर तुम्ही आत्ताच म्हटला होता की LDCला स्किल टेस्ट असते का नसते, तर त्याच्याबद्दल आपण बघूया. बघा, स्किल टेस्ट असते का नसते, तर बघा पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघूया. बघा, तर LDCला मित्रांनो स्किल टेस्ट नाही आहे, है ना, की स्किल टेस्ट किंवा टायपिंग टेस्ट नाही आहे LDCला. LDCला काय होईल, डायरेक्ट मेरिटवर सिलेक्शन होईल, है ना. आता डायरेक्ट तुमचं काय लागेल मित्रांनो, आता तुमचं मेरिट लागेल आणि मेरिटवर काय होऊन जाईल, सिलेक्शन तुमचं होऊन जाईल मेरिटवरती. तुम्हाला डायरेक्ट मेल वगैरे येतील, आहे ना, मेल वगैरे येतील की कधी तुमचा DB आहे किंवा मेडिकल वगैरे कधी आहे, ते तुम्हाला डायरेक्ट मेल येऊन जाईल किंवा तुमचा रिझल्ट डायरेक्ट लागून जाईल आणि तुम्हाला फायनल रिझल्ट तुमच्या हातामध्ये येईल, तुमचं सिलेक्शन झालेलं असेल आणि मग तुम्हाला नियुक्ती वगैरे देतील ते की कोणत्या झोनला कोणत्या सेक्शनला तुमचं सिलेक्शन झालं आहे त्याच्यावरती. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. जर तुम्हाला अजून कशावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच काय करा, कमेंट करा, तो त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ घेऊयात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.